माझ्या जावयानं आणि माझ्या मुलीनं माझा विश्वासघात केला, त्यांना नदीत सोडून द्या, अशा आशयाचं विधान केलं होतं राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी. याच मंचावर अजित पवारांनी कुटुंबात फूट पाडल्याबद्दल खेद व्यक्त केला होता. याला फक्त योगायोग म्हणता येणार नाही. राजकारणात सर्वाधिक महत्त्व टायमिंगला असतं आणि ते अजित पवारांनी बरोबर साधलंय. सहानुभूतीचं पवारांचं राजकारण त्यांच्यावरच बुमरांग करण्याची सोय लावली आहे. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. अजित पवार गटाला शरद पवार एका पाठोपाठ एक जोरदार धक्का देत आहेत. पवारांचं हे धक्कातंत्र विदर्भाच्या गडचिरोलीपर्यंत पोहोचलंय. दादा गटात असणाऱ्या धर्मराव बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम या वडिलांविरोधात विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. त्यांनी हातात तुतारी घेण्याचा निश्चय केला. शरद पवारांवर अनेकदा कुटुंबाकुटुंबात वाद लावल्याचे आरोप होतात आणि या क्रमात अनेक बड्या घराण्यांची नावं घेतली जातात. विरोधकांचे हे आरोप अनेकदा होतात. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. अजित पवारांनी बंड केले, कुटुंब फुटल्याचं सांगत पवारांनी सहानुभूतीचं राजकारण उभं केलं. त्याला बारामतीसह 7 लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी प्रतिसाद मिळाला. त्यामुळे पवारांची राजकीय ताकद वाढली होती. आता विधानसभेच्या तोंडावर शरद पवार कुटुंबांमध्ये फूट पाडत असल्याची चर्चा आहे. धर्मरावबाबा आत्रामांसोबत नरहरी झिरवाळ यांचे पुत्र, वळसे पाटील यांच्या कन्या या सगळ्या पवारांनी गळाला लावल्याच्या चर्चा आहेत. भाग्यश्री आत्राम यांच्यामुळे ही चर्चा वास्तवात उतरल्याचं दिसून येते. अजित पवारांनी 8 आमदारांसह महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. 2 जुलै 2023ला राष्ट्रवादी फुटली. यानंतर पक्ष सावरण्यासाठी शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवारांनी आघाडी घेतली. राज्यभर दौरे केले. अजित पवारांनी राजकीय महत्वाकांक्षेसाठी पक्ष फोडल्याचं वारंवार त्यांनी सांगितलं आणि याचा फायदा त्यांना झाला. मात्र मधल्या काळात पवारांनी केलेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचे दाखले अनेक नेत्यांनी दिले होते. मोहिते पाटील घराणं असो की मुंडे घराणं, पवारांनी तिथं फूट पाडल्याचे आरोप आजही होतात. मात्र विधानसभा निवडणुका जवळ येतील तसे पवार नवनवीन उदाहरणं विरोधकांना देत असल्याचं दिसते. दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या वडिलांविरोधात निवडणूक लढवतील, त्या पवार गटात सामील होतील अशा बातम्या आल्या होत्या. नंतर नरहरी झिरवाळ यांच्या चिरंजीवांनी छाती पाडली तर शरद पवारच दिसतील असं विधान केलं होतं. पवारांनी सहानुभूतीचं राजकारण करत महायुतीला जेरीस आणलं होतं. आता पवारांनी स्वतःच्याच हातांनी स्वतःला अडकवणारं जाळं विणल्याचं बोललं जातंय. अजित पवारांनी केलेल्या बंडाबद्दल पहिल्यांदा जाहीररित्या चूक कबूल केली. तो मंच होता आत्रामांचा.
अजित पवारांनी माफीचं टायमिंग बरोबर साधलं आणि पवार गटाला बॅकफुटवर ढकललं. गडचिरोलीतल्या सभेत अजित पवार म्हणाले, वस्तादानं एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गडचिरोलीत आत्रामांच्या मुलीला इशारा दिला होता. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा क्षेत्रात मंत्री dharmarao baba atram यांच्या मुलीला शरद पवार गटातर्फे तिकीट देण्याच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी इशारा दिला होता. सध्या राजकीय परिस्थिती वेगळी झाली आहे. विरोधकांकडून घर फोडण्याचं काम सुरू आहे. आत्राम यांनी मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं. ज्या बापानं जन्म दिला तीच मुलगी आता बापाविरोधात विधानसभा निवडणुकीत उभी राहण्याची भाषा करते. आम्ही चूक केली त्याबद्दल जाहीरपणे बोललोही, तुम्ही करू नका, बापासोबत राहा, बापापेक्षा लेकीवर कुणाचंच प्रेम नसतं, असं भावनिक आवाहन अजित पवारांनी केलं. वस्तादाने एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका, असं देखील अजित पवार म्हणाले होते. आत्राम हे गडचिरोलीतील आदिवासी बहुल मतदारसंघाचं नेतृत्व करतात. मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासींचा संघर्ष सुरू आहे. या क्रमात dharmarao baba atram यांच्यासारखं मजबूत नेतृत्व त्यांना गडचिरोलीत आदिवासी समाजाला मिळालं. आत्राम हे सरकारशी भांडून आदिवासी कल्याणाच्या योजना आणण्यासाठी ओळखले जातात. त्यांच्या कुटुंबात पवारांनी बंड घडवलाय. आदिवासी विकासाच्या प्रक्रियेला पवार आत्रामांच्या घरात भांडणं लावून शह देतात, अशा आशयाच्या चर्चा आता स्थानिक स्तरावर सुरू झाल्यात. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटानं मोठी मुसंडी मारली. त्यांनी 10 जागा दाखवल्या आणि 8 जागा विजयी केल्या. पवारांच्या विजयाचा स्ट्राईक रेट राज्यात सर्वात जास्त आहे, त्यामुळे त्यांच्याकडून उमेदवारी मिळाल्यास विजय निश्चित असल्याचं बोललं जातं. मंत्री आत्राम यांची मुलगी भाग्यश्री मोठ्या पवारांच्या संपर्कात आहेत. वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याची चर्चा महिनाभरापासून सुरू होती. भाग्यश्री यांची पवारांच्या पक्षात येण्याची तारीख निश्चित झाली नव्हती. आता त्याला अंतिम रूप मिळाले. 12 सप्टेंबरला त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणार असल्याचं बोललं जाते. हा dharmarao baba atram यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा शिवस्वराज्य यात्रा 12 सप्टेंबरला गडचिरोली जिल्ह्यात पोहोचणार आहे. याच दरम्यान भाग्यश्री आत्रामांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश होईल. आता या सगळ्यात अजित पवार गट राजकारणातला नरेटिव्ह बदलू शकेल का? पवार बॅकफुटवर जातील का? आणि याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवर्जून लाईक आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.